कशाला सांगितलं?
मग काय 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 तू हे धंदे करशील हा?
मला सुद्धा यांनी ब- तेव्हा खरं वाटलं होतं सगळं.
मला
काही वगैरे टेन्शन नाही, टेन्शन आलेलं.
हा ना, शिकायला पाठवतो ना असं.
प्रथम कधी असा उलटा बोलत नाही, बोलतात कसं काय एवढं उलटा बोलते.
हॅलो, काही नाही.
काय प्रँक केलाय मी मला
काय नाही, हे लोकांनी काय ब्लॉक करत होते, मला खरंच वाटलं म्हणून मी फोन करत होते.
आणि बमकवलं प्रथमला
बोलतो लग्न करायचंय मला.
आणि मार खाल्ला.
हा,
आवडतो का तुझा?
मला चक्कर यायला लागली, मी तुम्हाला फोन करून आताच्या आता बोलवत होती.
सो गाईज, ताईवर केला प्रँक आणि खाल्ला बाबूने मार. लय प्रँक प्रँक करत होता की पटापट दोन दिले. नशीब पाटणीवर बसले, गालावर देणार होती ताई. आम्ही मगाशी प्रोग्रामवरनं आलेलो आणि आता ना आम्ही एक प्रँक करणार आहे. सर्व ताई लोक घरी आहे तर
आम्ही सगळे ना घरी एकत्र आहे, तर विचार केला काहीतरी ना आज प्रँक करू आणि मस्त कॉमेडी करूया.
हा,
तर आम्ही आता म्हणजे साडी द्यायला आणलेली, आम्ही ऍक्च्युली घरी आलेलो बाहेर जरा साडी.
आणि आई आता अं, प्रथम आहे, ताईचा मोठा पोरगा आहे, तर विचार म्हणजे असं काय त्याचं नाही.
हा. तर आम्ही त्याच्यावर गर्लफ्रेंड प्रँक प्रँक करणार आहे, म्हणजे ताईवरती.
हा, गर्लफ्रेंडचा प्रँक करणार आहे. आणि प्रँक असा असेल का प्रथमला लय मार खाल्लाय, कारण का यो यो प- हा हा, कारण का काय होईल माहिती का सीन म्हणजे खरा म्हणजे प्रँकचा या प्रथमचा वय आहे चौदा फक्त आणि वाटतो तसं लय मोठा वाटतो
एक तर तो कॉमेडी मध्ये होईल, नाहीतर प्रथम मार खाईल, असं काहीतरी होईल.
सोळा आहे.
आणि सोळा आहे त्याचं वय आणि वाटतो असं लय मोठा आहे.
हा.
तर आपण बघूया काय होतो प्रँक ह्याच्यावर.
आणि मला ना पहिली गोष्ट ताईला असं म्हणजे कोणाला असं खोटं बोलायला गेली ना मला जमतच नाही, मला की हसायला, मी कधीच हसायची कंट्रोल करत
तेवढ्या साड्या घेऊन आलो आम्ही सर्व घरनं, त्या घरी गेलतो.
पण ना काहीतरी म्हणायची तयारी आपण ना प्रँक करायला शिकू, आम्हाला जमत नाही ऍक्च्युली, आम्हाला लगे हसायला येतं,
पण आता वनिता ती चालली ना, नाही जमतो प्रँक. नाही, प्रँकचा आमचा परफेक्ट होतो, पण आमचे स्माईल लगेच चेहऱ्यावर हसायला येतो.
लगे हसायला येतं, मला पण हसायला येतं.
प्रथम तू हसू नको का, तुला मारलं ना ते काय बोलूच नको.
मी असं तोंड खालती करूनच राहील.
आणि ना पहिले बोलायचं हा हा करायचा, हा हा असे लग्न करायचं मला आता ना आता हा पोरगी पण भारी, मम्मीला लग्न करायचं.
आणि बोल मला पण लग्न करायचंय, मी सिरियस आहे, आणि पोरगी पण भारी आहे बोला असं. तुला बघायची का बोला लावू का व्हिडिओ कॉल?
आणि बोलेला कोण आहे तर कोण आहे बोलली बिलली ना तर मुद्दा ना दुसरा म्हणजे असं सांगून दे.
नाही तेवढ्यापर्यंत नेऊच नका, वाढवत जा टॉपिक का म्हणजे मला करायचंय, तुला काय करायचंय, कोणी उलटा पालटा बोल, बोला मला लय आवडते.
नाव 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 बी विचारलं ना, नाव विचारलं काय पण नाव चिपकून टाक तोंडामध्ये येईल ते.
नाही बोल तुला काय करायचंय, म्हणजे नाही का मला मी चॉईस केलं ना, तू कशाला बोलते मला करायचं लग्न.
आणि बोल हा, आणि सांगून दे आणि मम्मी बोलले कोणत्या जातीची, बोलायचं मद्रासी.
चलिए शुरू करते हैं।
<laughs>
आलोय घरी, तर आता आम्ही गपचूप लावतो कॅमेरा. तर जाऊन कॅमेरा लावूया आता. पहिले मोबाईल लावून, म्हणजे मोबाईल ठेवले हातावर ठेवेल, एस के लोकच बोलेल तर हसू नको.
सगळी लाईटिंग लावून ठेवा आता.
आणि
तुम्ही असं नका, मी बरोबर कंट्रोल करेल.
आणि तू पण एस के मारलं बिरलं तर घाबरून लगेच काय बोलू नको. बोल का व्हिडिओ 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 कॉल ना.
ए, पका मारा, पका मा आज जास्त मारायला घेतल्यावरती नाही
हम
नाही
सांगा.
हा दात मारून घेतलेला.
नाही नका मारू, कशाला मारतात ते पोरं आजकाल, करून घ्या
हा, हा, आता लव्ह मॅरेज चांगला असं असं पक्क एस के बोलेल आणि नंतर असं मारलं घेतलं ना मग तू तू सांगून दे का प्रँक आहे मम्मी, प्रँक आहे.
मला वाटत नाही काही मारतील.
काय
कोणाशी तरी व्हिडिओ कॉलवर बोलत होता, समजवा त्याला जरा.
हो, कोणाशी?
मुलीशी.
हो.
देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।
तेच त्याला समजवलं जरा.
हा? खरं आता बोलत होता तुला?
काय?
हा?
आहे का? हा?
कोण आहे रे ती? यो काय वय आहे का तुझा? मला पप्पा बरोबर बोलले की याला मोबाईल देऊच नको.
कोणला?
सोनू दाखव इकडे, सोनूला सगळं माहित असेल.
सोनूला माहिती आहे, सोनूची.
डायरेक्ट व्हिडिओ कॉलिंग हो. त्या दिवशी पण याच्या पप्पांनी कोणत्या तरी मुलीचा बरोबर हाय हाय काय नाव करत बरोबर त्यांनी बघितलेलं ना पप्पांनी? हा?
तीच काय?
काय रे?
आता बोलत नाही बस झालं.
तुला लाज पण वाटत नाही टोंग्या?
नाही वाटत.
तुम्ही का असता ते तुमचं काय, तुम्ही नीट मला सांगा ना.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तो उलटा उलटा असेल ना तुला.
मी उठली तर सारा थोबाड सुजूनच ठेवे डायरेक्ट.
त्यावेळी सांगला की खरे मी मान्य करतो.
काय?
तसंच आम्हाला गाडी
बोलत होतो मी सांगतो.
नाही सांगायला बोलतो घरी आपण.
लग्न करायचे बोलला तू डायरेक्ट मामीला?
आमच्यात लवकर पण करतात.
माझं दोन वर्ष बाकी, माझ्या फक्त दोन वर्ष लग्न झालं.
हो, सतरा वर्षात तर तुका पोरगी आहे का सतरा वर्षात लग्न करायला?
अठरा.
ती मुलगी मागे लागली होती.
एवढी कोणती हिरोईन आहे बघू तुझी.
वाह दीदी, नहीं नहीं दीदी, वाह दीदी.
हा ना.
दाखव.
दाखव ना.
अप्सरा.
फोटो नाही, प्रायव्हेट.
डायरेक्ट व्हिडिओ कॉल.
ते फसवतात वगैरे इन्स्टावरती तुझा. थांब, पप्पाला नाव सांगते मी.
काही पण फेक असतं ना.
व्हिडिओ कॉल मध्ये कशी येते?
कोण अप्सरा आहे?
बसलेला.
तुला आता कधी फोनवरती मामा त्यांच्याशी वगैरे बोलता येत नाही ना?
मेसेजवरच करतो दाखव, मेसेजवरच करतो आपले. मला लिहितो, दिल पाठवतो.
बोलो पप्पाला.
मारतील याला, कमी नाही ना बाबू.
हम्म.
तो राज असाच त्या पोरीने फसवला. आज तीन दीड वर्ष झाले जेलमध्ये.
कोणच्या पण ते बात कशाला वाटते तू?
हा चल.
हा ना, फसलो फसलो.
हे जास्त हे करू नको आता तू, थोबाड तुझा बंदच ठेव.
हा ना. नाही बंद करीत.
पप्पाला पाठवायचा सांग, पोरीशी बोलत होता.
हा हा
पाठव सार्थक, फोटो पाठव पप्पाला.
सार्थक असा मारील ना, बघणार नाही.
तू काय कोणावर दादागिरी करतो? तुझा थोबाड फोडून ठेवेल मी.
बाहेर गेला.
त्यांना सांगा ना ते कधी.
काय त्यांना सांगितलं काय करेल ते?
लग्न कर.
लाज पण वाटत नाही तुला?
कुठे भाकरी आपली? कुठे घेतली का आपली भाकरी? हो ए भाकरी कुठे ग?
कुठच्या दुसऱ्या कास्टची ग?
हिंदी बोलत होता, हिंदी.
हा
हम्म.
डायरेक्ट भैया
किधर है किधर असं काहीतरी बोलला
हा.
आणि नंतर काहीतरी अजून काहीतरी बोलला आणि ठेवला पण लगेच. मग आम्ही गपचूप मागे बघितलं तर बाबा फोनवर बोल पोरगी होती.
हो
हम्म. हम्म. आजी टाकायची नाही बाबू, भाकर आहे आपली ती.
तुम्हाला पण पक्का सांगायचा ये.
काय सांगायचं आहे मग सांगायला नको का त्यांनी?
पप्पांपेक्षा तर मम्मीलाच सांगितलं मी.
मग
तरी कशाला सांगितलं?
मग काय मग काय तू हे धंदे करशील? हा
अब तो सच बोल दे भोसड़ी के।
जाऊन द्याव नका.
करशील का? नावच सांगितलं तुला बराच पहिला एवढं व्हिडिओ
याला मी मारीला पहिले सर, तो लांब ठेव याला सार्थकला.
पाठव पप्पाला पाठव.
नो डोक्याला काय हात लावतो?
तो पण घाबरलाय.
याला पण माहिती आहे का या माकड्याला समा असेल.
छी छी गंदू.
हो ना, तुला पण आकलून टाकू नाही, आम्हाला काही गरज नाही पडली एवढी.
भैया नाही आहे ना.
टाका तू लगीन करतो मी उद्या.
एक असं बोलला लग्न करतो मला ऐकलं नाही का आता तू काय बोलला?
हो लवकर.
सांग. प्रँक आहे. तुझे कॅमेरा लावलाय.
तुमचा कॅमेरा बघा कसं झालाय बघा ना.
आपण कसं ऍक्टिंग करतो बाजूला. ते त्यांना सांगितलं मी ते
प्रँक.
हा त्याने बघितलं बघितलं त्यांनी मोबाईल
दाजी. हा? कोणी
नशीब दाजींवरती नाही गेले, त्यांना ती पहिले स्टार्टिंग केली असती मारायला तुला.
त्यांनी
ए बायला मजा आली.
प्रँक होता ना बाबू, मार खाल्ला मार खाल्ला यांनी.
बाबू कसा प्रँक होता आपला? <laughs> लगीन करतो बोलते ना बाबू.
प्रँक होता ना. पक्याने कधीच बघितलेला, पक्याला माहिती होता बाबू, त्यांना सगळं माहिती होतं. अरे त्याला माहिती नाही माहिती ना छोट्याला.
व्हिडिओ म्हणून काढते म्हणून काही पाठवते सगळ्या व्हिडिओ.
त्याला मजा आली.
खोबरा
आता टीव्हीला लावून बघा काय झालं.
हिला लाईव्ह होता.
मजा येईल ही व्हिडिओ बघायला.
या बघा ना तिथे कॅमेरा दिसतोय.
ए तू गब्बर मला
<laughs>
ते
तुला.
साडी बिडी एवढ्या लवकर
असंच फसवलं होतं.
फायनली प्रँक सक्सेसफुल झाला आणि प्रथमनी खाल्ली दोन कानाखाली ठाप ठूप. मग आम्ही घाबरलो, पप्पाला फोन लावलेला, बोला अजून मार खाईल, तर त्याच्यापेक्षा पटापट पटापट कट करून सांगून टाकलं का असं असं प्रँक केला ताई सोबत. ताई रडायला आलती पूर्ण.
मला सुद्धा यांनी ब- तेव्हा खरं वाटलं होतं सगळं.
हा ना, शिकायला पाठवतो ना असं.
हॅलो, काही नाही.
काय प्रँक केला यांनी मला.
काय नाही, हे लोकांनी मला खोटं सांगितलं की तो कोणत्या मुलीशी बोलत होता फोनवरती. प्रथम ते काय ब्लॉक करत होते, मला खरंच वाटलं म्हणून मी फोन करत तो लग्न करायचंय मला.
आणि बमकवलं प्रथमला. आणि मार खाल्ला.
हा?
आवडतो का तुझा?
मला चक्कर यायला लागली, मी तुम्हाला फोन करून आताच्या आता बोलवत होते. हा?
आले असते इथं मग.
सोनू मारताना व्हिडिओ काढली ना?
त्यांनाच कशी मारलेली एकदा त्यांनी.
त्या फोनमध्ये.
हा.
त्या फोनमध्ये.
त्याला काही मलाच मार खायला लागला असतं.
कसं वाटलं बघा मार खाऊन? करायचा प्रँक अजून? अजून करायचा प्रँक? नाही तर उलट नाही बोलत काहीच प्रथम कधी, तर आम्हीच मुद्दाम बोललेलो. दाजीला फोन लावला असता, दाजी आले असते आणि त्याला अजून बमकोला असता, म्हणून जाऊन बोललं की सांगून दिला आम्ही तरी. तर आपण गप्प बसलायला माहिती होतं कधीचा बिचारा.
म्हणून हसतो एवढा काय.
म्हणून त्या भडकवासाठी जरा म्हणून बाटल्या बिटल्या फेकल्या त्याच्या अंगावरती.
आहा.
त्याच्या
बाबू मार खाल्ला दादानी.
मारलात का तुम्ही काय?
बाबू कसा मारला याला? सोनू दादा मारला कसा?
हे जवळ लपून लपून व्हिडिओ काढली हा का इथून सोडून.
नाही आता मोबाईल बघितला डाऊट आला असता, मी मोबाईल घेतलाच नाही. सोनूकडे बाबूकडे दिलता, तर बाबूने कसं तरी इथे बसून गपचूप गपचूप काढले एक व्हिडिओ आणि एक व्हिडिओ तिकडे लावलेली, ती अर्धी अर्धी आली. हे वगैरे खुश झालाय. आमचा साखरपुड्याचा फंक्शन झालता आणि परत एक ब्लॉग अजून एक झाला आमचा प्रँक. डिग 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 डिग. आई होता कसा प्रँक केलता आपण डेंजर पहिले लग्न झालता.
खरंच मी पण घाबरली होती, मला पण नव्हतं कळत.
मला
बोला सुरुवातीला एकदम भारी प्रँक केलता ना एक तो.
शेवटपर्यंत नाहीच कळलं मला पण.
बघायचा नवरा पण बोलून गेला ना.
परत काय बोलतात जाऊन दे.
नाही, त्यांना सांगितलं आम्ही जाताना प्रँक आहे.
होय. तो बोललं तरी मला तर शेवटपर्यंत एंडिंग पर्यंत नाही कळलं काय चाललंय.
त्यांना जाताना आम्ही सांगितलं प्रँक आहे, तेव्हा ते गेले सगळे.
हा का?
अजून जरा असा तू मार खाल्ला असा प्रथम तुम्ही.
पकड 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 पकड.
तुम्हालाच नाही समजलं समजलं
काय बोलले बाबू एस के ताईला नाही वाटलं मोबाईल आपल्या हातात नाही दोघांचे.
मला तर एवढं हसायला जातं. ताई बोलते खरं का गं? आता बोलले काय मला हसायला जातं मग.
आम्हाला काय कसं समजणार नाही का?
त्यांनी तोंड लपवलं होतं म्हणून त्याला नाही त्याला हसायला येत
असते न गौरी तुम्ही तर समजणार नाही.
त्याला पण हसायला जाते, तो तोंड लपून
होतं आपलं.
ह्यो कधीपासून आपण ह्यो प्रँक.
बसलेला तिकडे. कधीच झाला प्रँक बनवायचा.
तुला बरा हसायला आला.
कधी?
बाबू गेल्या फिरायला गेलो तेव्हाच करणार
पहिला मज्जा आली.
तुला काय समजलं?
होतो ना प्रँक हा?
हा, फिरायला गेलो तेव्हाच तो बोलत होता आपण गाडीत करू म्हणून.
फिरायला गेलतो बा आपण.
असा बोलली गाडीमध्ये ताई कधी उठून तुला मारायला येतील मागे.
हा. त्याच्या याच्या गावापासून चाललं होतं त्याचं काहीतरी प्रँक करायचं आहे.
तुझ्यावर आता
एक तर मला बोलत होता दारूवाला करू बोलतो, मी पिऊन येतो ताई समोर.
कोण आहे?
मी बोलली तसं नको करू,
अजून मार खाईल.
अजून मार खाल्ला असता.
सो गाईज, ताईवर केला प्रँक आणि खाल्ला बाबूने मार. ले प्रँक प्रँक करत होता की फटाफट दोन दिले. नशीब पाटणीवर बसले, गालावर देणार होती ताई, तो वाकलेला होता म्हणून वाचला. त्याला चावी कशी खराब झाली. सो प्रँक सक्सेसफुल झाला. लेट झाला थोडे थोडे व्हिडिओ कट कट काढून काढून काही इकडनं तिकडनं भरपूर मोठा झाला त्या व्हिडिओ, कारण ती सर्व फॅमिली आधी गेली अर्धी, मग परत तो विषय झाला, मग परत स्टॉप झाला तो विषय, मग परत तो विषयावर पाणी टाकला आणि फायनली झाला विषय क्लोज. आणि बिचारा प्रथमला पडल्या दोन चापटे. असं तिथं काही नाही, बिचारा शाळेत जातो, असं काहीच नव्हतं, पण प्रँकसाठी आम्ही केलेलं असं स- म्हणजे सांगितलं तिला का असं असं बोल, तर बिचारा बोलला. भडकवायला बघितलं होतं ताईला कधीपासून, ताई भडकतच नव्हती साठी. ताई ना थोडं पण काय झालं ना प्रथमचं भांडण बिंडण काय वरड वरडलं ना तर ताईला धपाधप मारते त्याला. साठी आई ती आईच असते, तुम्हाला माहिती आहे आईचं प्रेम. आईच्या हातचा मार खाणं म्हणजे खूप नशिबान असतं. आम्ही तेव्हा खाल्ला मार आणि आता आई तर नाही आपली. सो बॅड लक. जेव्हा आई आहे तेव्हा आई वडिलांसोबत हसी मजाक करत जावा. किती वय झालं तरी त्यांना सोबत ठेवा, बस एवढं शिकायला भेटेल. चला मग आता जेवण करू. कसा वाटला प्रँक? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी सांगा तुम्ही प्रँक काय पाहिजे तुम्हाला.